तर तुम्ही पूर्वजन्मांच्या संस्कारांचा पण उल्लेख केलात, तर मला तुम्हाला अजून एक प्रश्न विचारायला आवडेल की काही लहान मुलं आपण बघतो खूप हायपर ॲक्टिव्ह असतात, म्हणजे खोडकर असतात, चंचल असतात, तर हे सुद्धा कुठेतरी पूर्वजन्माशी निगडीत असतं का? आणि मग त्या आईवडिलांसमोर तो एक चॅलेंज असतो की मग कसं डील करायचं अशा मुलांबरोबर, मग त्यांनी काय करावं अशा परिस्थितीत?
आई वडील जे आहेत ह्यांच्याकडे सुद्धा थोडेसे पेशन्स असणं गरजेचं आहे, कारण त्या मुलाला समजून घेणं, जितकं त्याला समजून घेऊ, कारण तो नवीन आहे आपल्यासाठी, ह्या घरामध्ये आलाय, तो नवीन आलाय, त्याचे पूर्वजन्माचे संस्कार घेऊन आलेला आहे.
हम्म. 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 हम्म.
तर सर्वप्रथम त्या मुलाचं देखील ऑब्झर्वेशन करणं गरजेचं आहे की हा नक्की काय ह्याला आवडतंय, कुठल्या गोष्टींपासून तो मागे वळतोय, कुठल्या गोष्टींसाठी तो हट्ट करतोय, कुठल्या प्रकारचे तो प्रश्न विचारतोय.
हम्म. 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 हम्म.
मग ह्या गोष्टी आईवडिलांनी जर ऑब्झर्व केल्यात ना, सहज त्याला व्यवस्थित तुम्ही चांगले संस्कार देऊ शकतात. आणि आत्ताची मुलं जी आहेत टॅलेंट घेऊन जन्माला आलेली आहेत मुलं.
हम्म. हो. बरोबर.
म्हणजे जसं आपण म्हणू शकतो की आई वडील म्हणजे 2 प्लग आणि हे मुलं जी आहेत 3 प्लग आहेत.
हम्म. अच्छा.
मग 3 प्लगमध्ये 2 प्लग जाऊ शकतो, पण 2 प्लगमध्ये 3 प्लग नाही बसू शकत नाही.
हम्म. बरोबर.
मग त्याकरता आईवडिलांना सुद्धा थोडं थांबावं लागेल, त्या मुलाला व्यवस्थित ऑब्झर्व करावं लागेल आणि त्यानंतर त्याला कुठल्या पद्धतीने समजून सांगायचंय हे त्यांनी नक्की ह्याच्यासाठी वेळ दिला पाहिजे.
हम्म. हम्म. म्हणजे मुलं जरी खोडकर असली, चंचल असली तरी आई वडिलांनी पेशन्स ठेवला पाहिजे, थोडं पेशंटली डील केलं पाहिजे त्यांच्याबरोबर.
हा पेशन्स, हां, कारण तिथे काय होतं, आईवडिलांनाही घाई असते, सगळी कामं करायची असतात, मग ते सहज त्या मुलाला तिथे मोबाईल सोडून देणार, एकटाच राहणार, नाहीतर डे केअरमध्ये नेऊन सोडणार.
बरोबर. हो. हम्म.
कारण ते जेवढे घरातल्या गोष्टींशी अटॅच असतात ना, तेवढे बाहेरच्या गोष्टींशी अटॅच नाही राहत ते.
हम्म.
त्यामुळे आईचा किंवा वडिलांचा किंवा घरातल्या कुठल्याही व्यक्तीचा एक खूप सुंदर कर्तव्य आहे की तो मुलगा आहे जन्माला आलेला आहे किंवा ती मुलगी आहे जन्माला आलेली आहे, ह्यांना जग बघायचंय, जाणून घ्यायचंय त्यांना.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे ती मुलं कधी कधी हट्ट करतात आणि हा त्यांचा स्वभाव आहे हट्ट करणं, ज्याला आपण बालहट्ट म्हणतो.
हम्म. हम्म.
तो पुरवणं हे सुद्धा तुमचं कर्तव्य आहे, पण वेळोवेळी त्याला थांबवता आलं पाहिजे, वेळोवेळी त्याला ती गोष्ट देताही आली पाहिजे. मग हे काम कोणाचं आहे?
हम्म.
आईवडिलांचं आहे. मग थांबवायचं म्हणजे कसं, इमोशनली त्या मुलाला सत्य जे आहे ते सांगणं,
अच्छा.
इमोशनल लेवलला, जेणेकरून त्याला सुद्धा ती भाषा कळते. तुम्ही जर रागवून बोलला, चिडून बोलला, त्याला मार दिला, त्याची सुद्धा त्याला सवय लागते.
हम्म. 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 अच्छा.
आणि मग त्याला माहिती की हे बोलता ते काय होणार नाही, पण ज्यावेळेस त्याला मार बसतो त्यावेळेस तो अलर्ट होतो. पण मारणं लहान मुलांना हे चांगले संस्कार नाहीये.
म्हणजे तुमच्याकडनंच तो हे कळत न कळत घेतोय. उद्या तो पण बाहेर गेल्यानंतर कोणाला तरी मारेल, मग त्यावेळेस तो काय म्हणणार, आमच्या घरात पण आई बाबा मारतात ना, मग मी मारलं म्हणून काय झालं.
बरोबर.
म्हणजे ते कुठे ना कुठे एक कोरिलेट करतात स्वतःला, कारण बघत आहे ते.
राईट.
मग आईवडिलांचं पण कधी कधी थोडं मोठ्या आवाजात भांडण करणं, बोलणं हे सुद्धा तो मुलगा बघत असतो. आणि ज्यावेळेस ह्या गोष्टी बघतो ना, त्याच्या त्या बालमनावरती त्याचे कुठे ना कुठे एक परिणाम होतात, त्यानंतर ते संस्कारामध्ये पण यायला लागतात.
बरोबर. परिणाम होत असतो. हं, हं, हं.
त्यामुळे त्या मुलाला तुम्हाला जेही सांगायचं आहे ना, ते अतिशय योग्य शब्दांमध्ये त्याच्यापर्यंत पोचवा आणि मुलांना हे कळतं.
हं.
जसं मी एका छोट्या मुलीला, एक 5 वर्षाची मुलगी, तिला मी चॉकलेट देत होते.
हं. हं.
ती म्हणाली, नाही मला चॉकलेट नकोय.
अच्छा.
सहज मी तिला विचारलं, का रे बाळा, सगळेजण खातात खा.
हं.
मला आईने सांगितलंय चॉकलेट नाही खायचं.
अच्छा. <chuckles>
का नाही खायचं? तर दात किडतात.
हं.
मी आता चॉकलेट नाही खात तर माझे दात खूप छान आहे, त्यामुळे मला डॉक्टर काकांकडे पण जायची गरज नाहीये, मग ते दुखत पण नाहीये.
हं. हं. <chuckles> हं.
माझी मैत्रीण आहे, तिचे दात खराब झाले चॉकलेट खाऊन, तिला डॉक्टर काकांकडे पण जावं लागलं, त्यामुळे मी चॉकलेट खात नाही.
हं. हं. हं.
म्हणजे त्या आईने त्या मुलीला किंवा त्या मुलाला इतकं व्यवस्थित समजावून सांगितलं, त्याचं कारणचं उत्तर सांगितलं.
बरोबर.
आणि इथे पॅरेंट्स जे आहेत, खूप बिझी लाईफ आहे, त्यामुळे ते म्हणतात तुला सांगितलं ना नाही करायचं, चुप.
हं.
म्हणजे हे एक बॉसिंग नेचर बनते.
हां.
घेऊया उंच भरारी.